बस बस. sayu, पप्पा जेव्हा लहान असताना, लहान होता ना, तेव्हा आम्ही असं गाडीत बसायचो असा, आणि असं ओढत ओढत न्यायचा. दुसरा काका सोबत असायचा तो. आता तुम्ही शहरात राहता ना sayu, तर तुम्हाला नाही माहिती काय. तू गावाला येणार काय? तू झाड आहे बाबू, चाफ्याचं झाड आहे. बस झाला, ओके, ठेवून देतो हा इथे मी. आपण गावाला गेलो ना, आपण असं आपण गावाला जाऊ ना, आपण जेव्हा आपल्या गावाला कोकणात जाऊ ना तेव्हा परत खेळू. हा हां, ती राहू दे आता तिथे. नेक्स्ट नेक्स्टला येऊ ना आपण, नेक्स्ट संडेला, तेव्हा खेळू. हा, धावू नकोच जास्त. sayu, तो पक्षी कुठे गेला? पक्षी कुठे गेला? कुठे गेला? मजा आली तुला? कुठे चाललीस आता तू तिकडे? गार्डनमध्येच आहेस ऑलरेडी तू, आता कुठे चाललीस? येतो येतो. हा sayu, येतोय मी. हा हा येतोय येतोय. हा आलोय बघ, जा. हा आलोय मी, अजून कुठे येऊ बाबा? आलोय बघ, जा. पप्पा आहे, जा. ऊन आहे sayu तिकडे, ऊन आहे, ऊन ऊन. ये चल ये. नाही येत? ओके, इकडून ये, ये इकडून. हा बा इकडे आहे पप्पा.
कुठे आहे sayu? काय झालं? इकडे का बसलीस? घाम आला? खूप कामं केलीस तू घाम यायला. हो, काय काम केलास? थांब थांब थांब. ओके ओके ओके, दाखवतोयस मला काय केलंस? असा उलटा नाही फिरत बाबू कोणच, असा उलटा नाही फिरायचा. तिकडून ये जा, तिकडून बस जा. हाय आहे मी, जा चढ. नाहीच चढता तुला. हे घे, हात घे. वाव, पकड येते, तोंडावर पडशील. हा पकडलाय पप्पानी, घाबरायचं नाही. वाव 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 का वाव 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 वाव. नाही पडलेस, नाही पडलेस तू. पप्पा येतोय, थांब. घाबरायचं नाही अजिबात. वरती चढायचं पूर्ण. चल. हा मस्त मस्त.
हा, थोडाच राहिलंय बघ, थोडंच राहिलंय. हा हा हो, इथं पाय ठेव. हा, चढली तू, चढली बाबूच. वाव वाव, हे बघ, तू करून दाखवलं ना. बघ बघ, तू पूर्ण चढली सायू. वाव, ये तर इकडून ये, इथून ये. आलो मी, आलो, थांब. गरम असेल हा ते. हात देऊ? अरे बाप रे बाप, सायू, माझा हात पोचतच नाही बघ. ओके. गरम आहे हा.